गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. हडपसरमधील कॅनल रोड परिसरात शिंदे गटाच्या कार्यकर्त्याच्या मुलानं मस्तीमधून हवेत गोळी झाडली. मात्र ती गोळी थेट त्याच्याच मावस भावाच्या खांद्यातून आरपार गेली. गावठी पिस्तुलातून फायर करण्यात आलं असून ही घटना रात्री 8:15च्या सुमारास घडली आहे. चार युवक दोन दुचाकींवरून फिरत असताना हा गोळीबार झाला. जखमी तरुणाला तातडीने उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण गोळीबाराची गंभीरता लक्षात घेता त्याला ससून रुग्णालयात हलवण्यात आलं असून ससून प्रशासनानं याची माहिती मुंढवा पोलिसांना दिल्यावर हे प्रकरण उघडकीस आलंय. सध्या पोलिसांनी तपास सुरू केला असून हवेत फायरिंग करताना झालेल्या या मस्तीचा प्रकार गंभीर गुन्ह्यात रूपांतरित झालाय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.